नमस्कार मित्रांनो, कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज जातोय आम्ही मलकंडात, बाग आहे त्या बागेमध्ये जातोय. तर तुम्हाला दाखवेन ती बाग, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा ती बाग. चला तर मग पण जाऊया. आता आलेलो आहे शा ग्रामपंचायत जवळ. ही बघा, तुम्ही बघू शकता, ही बघा ग्रामपंचायत, ही बघा ग्रामपंचायत जवळ आलेलो आहे मी. तर आता आम्ही जातोय मलकंडात. तर तुम्हाला ती व्हिडिओ दाखवीन, जी शेत जे काय झाडं बिडं लावलेली आहेत ती तुम्हाला दाखवीन, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. गवल्याच्या बावीकडून जातोय आम्ही. तर हा रस्ता आहे गवल्याच्या बावीकडं, बघू शकता. हे बघा, पहिली झाडं इकडं होती, आता तोडलेत बहुतेक झाडं. इथे एक चीच होती मोठी, मोठीच्या मोठी चीच होती इथं. इथं चीच होती मोठी, ती तोडले आता. भरपूर चिचा यायच्या तिच्यावरती. बघा, दाखवतोय मी तुम्हाला ती जागा. ही बघा, हे बघा, ही एक इथं पडलंय. ही पण एक मोठी चीच आहे. ही बघा, चीच आहे इथे मोठी. ही पण आपलं वादळ, चक्रीवादळामध्ये ही पडलेलं आहे इथे. ही बघा, गवलाच्या बावीशी आलोय, तुम्हाला दाखवतो ते बाव. कपडे धुवायला पण आलोय आम्ही, आणि मग शेतावर पण जाणार आहोत जरा शेत बघण्यासाठी. ही गवल्याची बाव, ही बघा, ही बघा किती मोठी आहे, खोल आहे बाव ही. ही बघा, ही खलाटी आहे.
ही बघा खलाटी केवढी मोठी आहे.
आता ही बघा हो. ती धुताय बघा कुठं नाही, आपल्याला सांगतो तिकडं जातात पाणी घेऊन धुतात. ती विहिरीच्या बाजूला धुत आहे.
ही बघा खलाटी, ती तिकडून लागले ते तिकडं नवी बाग आहे ना तिथपर्यंत खलाटी आहे. गुरं चरवण्यासाठी आले ते बघा. ही उडवी आहे इथे. वातावरण पण मस्त झालं एकदम. पाटे आहे तो तिकडून लागला पाट्या, पाट्याची खलाटी तो तिकडून लागलाय. ते झाडं दिसतात ना तिकडून लागलाय. तिकडे आम्ही क्रिकेट वगैरे खेळायला येतो. हा पूर्ण ही ही आमची बाग आहे. ही बघा बायको जात आहे, कवाडी खोलताय ती. ती बघा, ही बघा कवाडी खोलताय, ती आमची बाग आहे. ही नारळ पोपली विपली सर्व त्याच्यामध्ये आहेत, तुम्हाला दाखवीन. हा इकडं पूर्ण, हा पूर्ण पावसात आहे ना, हा पूर्ण भरतो पाणी, छातीभर एवढा पाणी होतो इकडे तिकडे तिकडे छातीभर. ते बघा ते तिकडे छातीभर पाणी होतो इथे पावसामध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा व्ह्यू बघा कसा मस्त वाटतो एकदम. ऊन पण एकदम कोमट ऊन पडलाय, ऊन नाही आहे काय नाही आहे, एकदम पावसासारखा झालाय. सकाळी थेंब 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 गळत होता पाऊस, आता थोडा बंद आहे. येईल पावसासारखा झालाय म्हणजे पाऊस येईलच. कवाडी खोललेली आहे, हे बघा सर्व साफसफाई केलेली आहे आजीन.
ही बाव आहे, आरले आहे बाव ही. हे बघा, पाणी असतंय, थोडा थोडा असतो पाणी, पण याला खोदली बावीला तर पाणी लागेल अजून खाली भरपूर. हे बघा, ही सुपारी, नारळ, चिक्कू ह्याची झाडं आहेत, पेरू आहेत, अननस आहेत, बघू शकता तुम्ही. हा चिक्कूचा झाड आहे, अननस. हा बघा अननस, हे अननस आहेत. हे बघा, पाणी नाही त्याच्यामुळं हे झालंय, सुकत चाललेत. केवढ्या एवढ्याशा लहान होत्या, एवढ्याशा होत्या या पोपली, एवढ्याशा होत्या. आता बघा किती मोठे झालेत. ह्या बघा, हा आहे, ह्या बघा किती मोठ्या झाल्यात आता. ह्या बघा, तोडताव काय तोडताव. ते सागरची आईच आहे. बघा, ही त्यांची बाग आहे, ही ही त्यांची आहे बाग. ही इथे विहीर आहे. इथे चिक्कू मला वाटतं नाही झालेत, होते पहिलं पण काही नेलं नसतील. हे बघा केवढेसे झाले ते, बघा एवढेसे झालेत चिक्कू. हे बघा, चिक्कूचं झाड आहे. हा बघा, हा एक चिक्कू दिसतोय इथे, मोठा झालाय चिक्कू. हा घेऊन जाऊ याला आता.
ही परी आहे. ही बघा परी कशी बसले आहे. काय हातात काय आहे? हा गोटी
काय नाही हा चिकू बिकू काय नाही.
काय नाही चिक्कू नेलं ना वाटतं. हा ह्याच्यावरती एक आहे तो बघा, नेलं ना चिक्कू.
चपलाकडे का
कालपट झाली बघा, काली झाली
चपला घालून
उन्हातनं. हे बघा
मावशी चप्पल घालू का?
हा पेरू आहे झालाय. ह्याच्यावरती पेरू मला वाटतं तो बघा एक बारकासा पेरू दिसताय, दाखवतो तुम्हाला. तो बघा पेरू, हा बघा, हा एकच पेरू आहे, एकच झालाय पेरू हा. ही सागरची बाग आहे, हे बघा ही सागरची बाग आहे. हे बघा ते आई तिथं जोडतात, तोडतात ते पाय नारळाचं झाड तोडतात ते. हे मशीन आहे इथं पाण्याची, म्हणजे पाणी घालू शकता इथून मशीन चालू करून शा. काय नाही अननस बिननस काय नाही झालं दाखवायला. हा पेरू होता, ह्या पेरूला तोडली, मोठा होता पेरू पण पेरूच नव्हता ह्याचा ह्याच्यावर, म्हणून हा पेरू तोडला. आता परतही झालाय, उगावत चाललेत पेरू, पेरूचं झाड.
तिघांचा पण काढून एक आपला एक दोघींचा एक.
नाही, पहिले तुझा एकटीच आहे, एकटीच मग नंतर आपल्या.
का?
पाऊस यायला लागलाय बघा, टिमटिम टिमटिम पडताय पाऊस.
दगडाने मार, दगडाने मार ना.
दे तुला
इकडे की सांग.
मला वाटतं बा इथं बावीतच गेला तो.
ना
माझं नाही आहे. चप्पल
चप्पल कुठं टाकले आज?
जा घेऊन.
त्या बघ तिथं.
हा फोन चालले बघ. जा ते आण जा लवकर. कुठे आहे ते तिथे?
काय
ते ते
तो आता काढला, एक कुठं टाकलास तू?
हा काय?
हा नाही, वरती कुठं जाल परत झाडांवर, झाडांवर कुठं जाल परत?
हा
गेला तो विहिरीत गेला तो बघ, तो बघ,
काय कुठे आहे?
हो
तो बघ,
कुठं आहे? हो तिकडं कसं गेला
तो बघ. मगाशी फिरला ना गोल गोल, तेव्हा पाय लागला असेल.
तुम्ही?
हम्म
कुठे आहे?
तो तिकडे खाली आहे विहिरीत.
मोठा होता चांगला.
हा बघा दिसला, हा बघा विहिरीत गेला एक चिकू.
मावशी दाखव ना मला.
काय
हम्म.
काय दाखवा
हा.
टाक. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय घरी जायला. कपडं पण धुवायचे आहेत, कपडं धुवून शा जायचं आहे घरी. हे बघा निघाली आता. चला तर मग
हा.
बाग वगैरे बघून झाली कशी आहे, साफसफाई केलेली आहे मस्त. चाललोय घरी.
ए
सावकाश हिला घे.
हा
क टाळा लावतोय बघा. ही परी पूजा आहे तिकडे शाखेमध्ये आज, तर गाणे वाजतात तिकडे. हा बघा मस्तपैकी व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. ही बघ ही बघा, ही खेळताय मातीत. चला आता निघालोय घरी जाया, कपडे धुवायचं आहेत अजून. सावकाशी जाऊ नको. त्या बघा बकऱ्या, आता सध्या बकऱ्या बिकऱ्या कोण ठेवत नाही, काढलं बहुतेक जणांनी. गावामध्ये जास्त नाही आहेत बकऱ्या, गुरं बिरं. कपडे धुवून झालेले आहेत, आता जातोय घरी. तर बघा
पाऊस येतो.
पाऊस पण येतोय.
अजून पाऊस आला.
भिजशील आता तू, भिजशील तू.
हं? हो.
तिने आंघोळ नाही केली.
तू आंघोळ नाही केलीस?
नाही. मी भिजून आलोच आहे.
हां
मी भिजून आलोच आहे.
भिज पावसात.
मजा येते मला भिजाय पण.
मम्मीच ओरडल मग, मम्मीच.
हा? मम्मी कुठं मला बोलत?
तिथं धुतात तू एवढं पाणी आणून
हम्म.
काय मावशी?
तिथं धुतात कपडे.
चला आता झालेलं आहे कपडे वगैरे धुवूनशा. हे बघा इथे खाली बाव आहे, हे बघा ही निघालीच पुढं.
हा ना.
माझ्या हाताला चिक लागला.
ते जेवत नाही पण. मम्मी हाडे हाडे हा ह्याला नाही येते का?
खा तो पण तर तसंच चिक येतं. धर त्या हातात.
खायचं असतं पण.
बेबीची मजा झाली आहे गावाला. काय ना काय खातं. हे चिक कुठं लावतोस त्याला?
गोड आहे.
घ्या अजून.
चल.
हे बी फोल्डर.
का?
बेबी अशी कर, अशी कर. काय भारी वाटते.
ए गाडी येत आहे, इकडे इकडे. तर मित्रांनो, आज आता मी आलेलो आहे घरी. तर झालेले आलो आहे खालून बागेतून. तुम्हाला बाग कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला येईल. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.